गोकुल गो जरा आम्ही आज आपल्या सिंधुदुर्ग मध्ये आमिर खानला आणतोय शाहरुख खानला आणतोय काही उभा राहायला जागा नसते प्रचंड गर्दी झाली असती हो की नाही आमिर खानला बघायचं ना त्याला काहीतरी फोटो काढायला भेटले पाहिजे त्याच्याबरोबर सेल्फी काढायला भेटले पाहिजे जे आमिर खान जे आमिर खान शाहरुख खान सारखे लोक आहेत ऑपरेशन सिंदूर होत असताना देश पाकिस्तानच्या विरोधात करत असताना ज्या मध्ये जेव्हा जे कलाकार म्हणून ज्यांना आपण नोट करतो हो, ज्यांना आपण प्रसिद्धी म्हणून देतो ज्या लोकांना साधा त्या हल्ल्याची दखल घ्यायसारखी वाटली नाही त्यांच्यासाठी अगर तुम्ही गर्दी दमवत असाल तर तुमचा तुमच्या देशावर किती प्रेम आहे हा खरं म्हणलं तर प्रश्नचिन्ह वाटला या तुम्ही हे काय जेव्हा जेव्हा आपल्या देशाच्या विरुद्ध कोण हालचाल करत निरभरात आपल्या लोकांना त्याला कोणी गोळ्यात झाडल्या अन्य वेळी जेव्हा गाजापट्टीवर काय झालं पॅलेस्टाईनची बाजू घेणारे कधी आपली भारताची बाजू कधी घेताना

सबस्क्राइब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर यूट्यूब चॅनल